मला 4 दिवसांपूर्वी एक आजी भेटल्या. त्यांचे मिस्टर त्यांच्यासोबत नसतात, देवाघरी गेले. हे ऐकून मला फार वाईट वाटलं. पण तेवढ्यात त्या बोलल्या, बरं झालं देवानी पहिलं माझ्या नवऱ्याला नेलं, मला नाही नेलं, याचा मला फार आनंद आहे. मलाही तुमच्यासारखाच असा प्रश्न पडला, म्हणून त्यांना मी विचारलं. त्याच्यावर त्यांनी मला खूप छान उत्तर दिलं. त्या बोलल्या, बाई मला 3 मुलं, 2 मुली आणि 1 मुलगा. तिन्ही मुलांचे लग्न झाले. मुली ज्याच्या त्यांच्या त्यांच्या संसारात आहे. मुलगा माझा मोठ्या कंपनीमध्ये मालक आहे, त्यालाही छोटे छोटे गोंडस मुलं आहेत. पण एक दिवस तो मला बोलला, आई तू काय केलंस माझ्यासाठी? आणि बाप मरून मेला त्यांनी तरी काय केलं ग? मला माझं फ्युचर आहे, माझी फॅमिली आहे आणि आता मला नाही जमत चार चार तोंडांना खाऊ घालणं, तर तू तुझा निर्णय घे. असं बोलून तर तेव्हा मी घराबाहेर पडले. तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी कधी ह्या मुलीकडे तर कधी त्या मुलीकडे वारी करत फिरते. बाई जशी 7 पदराच्या आत स्वतःची इज्जत झाकते ना, तसं दुःख सहन करण्याची पण तिच्यात खूप ताकद असते ग, ती पुरुषात नसते. आणि ते ह्यांना नसतं जमलं. मी मुलींच्या घरी धुणं भांडे करून का होईना पण राहते. पुरुषांनी काय केलं असतं ग? वेड्यासारखा फिरला असता तो, वेडा म्हणून रस्त्यावरच मरून पडला असता तो.
मित्रमैत्रिणींनो, मला त्या आजींकडून हे शिकायला मिळालं, आपले पोटचे पोरं पण आपले नसतात, कुणीच कोणाचं नसतं या.